छावणी पोलिसांची मोठी कारवाई चाळीस किलो गांजासह तीन आरोपी गजाड छावणी पोलीस स्टेशनच्या पथकाने एका मोठ्या कारवाईत चाळीस किलो गांजासह तीन आरोपींना अटक केली आहे सहा जुलै रोजी रात्री साडे दहाच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली गुप्त माहितीच्या आधारे ही यशस्वी कारवाई करण्यात आली असून आरोपी मुंबईकडे गांजा घेऊन जात असल्याचे स्पष्ट झाले आहे छावणी पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांना शिरपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या एका मारुती सुझुकी गांजा माहिती मिळाली होती त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर तेहरे चौफुली येथे नाकाबंदी करण्यात आली तपासणी दरम्यान एम एच शून्य एक ए बी पासष्ट चौऱ्याण्णव क्रमांकाची सिल्वर रंगाची संशयित गाडी थांबवण्यात आली तपासात गाडीमध्ये सारिका देवानंद नायडू समशेर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रीस संतोष वडीवेल सर्वजन गोरेगाव मुंबई येथील रहिवासी आहेत गाडीच्या डिक्कीत झडती घेतली असता दोन गोण्या व एक बॅगेमध्ये सुमारे चाळीस किलो गांजा आढळून आला या अंमली पदार्थाची बाजार मूल्य सुमारे तीन लाख सतरा हजार रुपये इतकी आहे यावरून आरोपींवर एनडीपीएस कायदा कलम आठ क वीस ब दोन क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव संधू आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प विभाग गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली झाली पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांच्या नेतृत्वात डी पथकातील पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी व पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रसाद देसले पोलीस कॉन्स्टेबल पंकज डोंगरे सलमान खाटी कैलास चोथमल पोलीस हेड कॉन्स्टेबल कविता आहेर महिला अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल किरण भोई चालक गोरख ठोंबरे बाळू माळी शरद भुसनर शांतीलाल जगताप व सहकाऱ्यांनी ही धाडसी कारवाई केली अटक करण्यात आलेल्या आरोपींना दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून पुढील तपास सुरू आहे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या यशस्वी कारवाईचे कौतुक करत संबंधित अधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आहे छावणी पोलिस ठाणे येथे हजर असताना दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे दहा वाजता एका कडून बातमी मिळाली की शिरपूर नाशिक या हायवेला ए पी एस फोर मारुती सुझुकी कंपनीची गाडी जाणार आहे आणि त्याच्यामध्ये गांजा आहे तर त्यानुसार आम्ही सदरची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक संधू साहेब एस डी पी ओ गुंडा साहेब यांना सदरची माहिती दिली आणि एस डी ओ साहेबांकडून कारवाईचं परमिशनसाठी पत्र घेतलं तसेच जात कारवाईला जाताना दोन पंच फोटोग्राफर तराजू अस सर्व साहित्य आमचा पोलीस स्टाफ या सर्वांना घेऊन आम्ही आमच्या छावणी हद्दीमधील टेरे या ठिकाणी थांबलो आणि मग नाकाबंदी त्या ठिकाणी लावल्या असता शिरपूरकडून एक मारुती एस फोर कंपनीची एम एच झिरो एक ए बी पासष्ट चौऱ्याण्णव ही संशयित गाडी आली तिला चेक केला असता त्याच्या टिक्कीमध्ये तीन चार गोण्या होत्या गो मग ते आपण गोण्या काढून त्या चेक केल्या असता त्याच्यामध्ये गांजा दिसून आला आणि त्या गाडीमध्ये एक महिला आणि दोन पुरुष असे तीन व्यक्ती बसलेल्या होत्या तर त्यांची नाव आहेत सारिका देवानंद नायडू दुसरा आहे समशेर अली उर्फ समीर अतिक अहमद इद्रिस आणि तिसरा आहे संतोष वडिवेल हे सर्व गोरेगाव पश्चिम मुंबई येथील रहिवासी आहेत तर हे तिघं जे आहेत तर तो गांजा शिरपूरून मुंबईला घेऊन जात होते त्यांना पण तिघांना अटक केलेली आहे सध्या ते आपल्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत तपास चालू आहे आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे तसंच सदरचा जो मुद्देमाल आहे तो त्या ठिकाणी आपण दोन जप्त करून तो आपण मुद्देमाल जमा केलेला आहे दहा तारखेपर्यंत पी सी आर आहे आणि जवळजवळ त्याच्यामध्ये एकोणचाळीस पॉईंट सहाशे चोपन्न एवढा वजनाचा तीन लाख सतरा हजार दोनशे बत्तीस रुपये किमतीचा गांजा मिळून आलेला आहे आणि सोबत आपण डीएसएक्स एस गाडी सुद्धा जप्त केलेली आहे सध्या त्यांच्यावरती काय तसे गुन्हे दाखल नाही आहेत वरती तरी आपण चौकशी करतो आहे त्यांच्यावर आणखी गुन्हे दाखल असतील तर त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल